तर नमस्कार. तर आपल्या मंगलमावशीच्या वाढदिवसादिवशी आज पार्सल इकडं आलेलं आहे सकाळी सकाळी आणि छायाताई जोगळेकर यांनी हे पार्सल पाठवलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये काय काय छायाताईंनी पाठवलं हे बघणार आहोत. आणि इकडं आजी लोक एकदम असे स्थिर झालेत की काय आलं ह्या बॉक्समध्ये, काय वाटतं तुम्हाला, काय आलं असेल, काय आलं असेल छकुले?
काय ना काय हा काय पाठवलं असेल काही
हा खायला आला असेल, काय आलं असेल, काहीतरी पाठवलं असेल. बघ बर, ये बर, फोड बर, ये या, चला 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 सगळ्याची या, चला बघू आपण फोडू. तर आपण हा ही गिफ्ट फोडू, बघूया आपण. चला सगळे चला इकडं, सगळ्यांनी मिळून फोडू आपण. तर धन्यवाद म्हणा त्या ताईंनी पाठवले. मंगल मावशी धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
मंगल मावशी, मंगल मावशीसाठी पाठवले, सगळ्यांसाठी पाठवले, असं नाही मंगल मावशीसाठी.
हा सगळ्यांसाठी.
मंगल मावशी सगळ्यांसाठी पाठवले ना?
हा.
खरंच आमच्या मंगल मावशीवर पण लय लोक प्रेम करतात. हा आज काय मंगल मावशीची मग हवा हवा, हा हवा हवा ये आमची मंगल मावशी. छकुले का ग उभं राहिली, निघून चालली छकुली.
नाही उभं राहिला. हा कुठं नाही.
छकुलीला वाटलं माझ्यासाठी काय नाही दिलं काय, अजून निघायचंय तसं नाही.
हा नाही तसं नाही. हा सुखी राहा सुखी राहा.
हा अजून आहे, तर आपण काढू हे.
पोरी राहिला. हो आई.
सगळेजण मिळून फोडायला लागल्या. हा बसू द्या बसू द्या बसायला मावशीला जास्त वेळ उभा राहायला जमत नाही.
हा
छकुले छकुले पळ इकडं.
जाऊ नका जाऊ नका.
अरे बापरे, फाडू नको लय चांगला पेपर आहे.
पेपर आहे नको.
हा लागते काय ते सांगा.
निघा निघा निघा.
काय असं काय निघा?
शंकरा शंकरा
हा हा म्हणा म्हणा, शंकरा शंकरा जादूच
शंकर शंकर ओम नमो शिवाय. काय तर निघून दे काय तर
काय निघू दे खायचं.
निघून दे.
हा अरे बापरे, खूप छान खूप छान आहे, मी दाखवणार आहे.
शंकर शंकर शंकर
हा अजून म्हणा, अजून
शंकर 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 ओम नमो शिवाय.
जादू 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 जादू
जादू छू जादू छू मंत्र छू काली मंत्र छू.
जू म्हणते खायचा काय निघू दे,
कायच्या काय तर भेटून द्या मला. हा भेटून द्या मला शंकरा.
खायचं काय तर भेटू दे आम्हाला, खायचं काय तर भेटू दे.
बोला शंकरा पुंडलिक बोला शंकरा हर महादेवा.
हा म्हणा म्हणा, हर हर महादेव. बापरे, खायचंच निघालं की.
अगं बाई ग शंकरा
काय निघाले,
कायच कायच
काय निघालं याच्यामध्ये, काय निघालं याच्यामध्ये?
हा काय काय चांगले
बघ बर पुढं जाऊन तू.
हा बघ बर पुढे जाऊन ये बर ये बर, काय आहे बघ बर.
काय
ह्यांना पुन्हा दाखवू, आधी तू बघ.
हो काय तर चांगलं आहे ग.
हळू हळू.
चांगलं आहे आपल्याला.
हा? शंकर शंकर शंकर.
शंकर शंकर शंकर.
छू.
बोला शंकरा.
हर हर महादेव.
महादेवा शंकर शंकर, ओम नमः शिवाय.
अजून बघ छकुले, अजून बघ काय ह्याच्यात.
पेढे पेढे
अजून
हे बघ, हे बघ, बघा.
थांबा. बापरे, छकुलीच्या आ
पेढा सगळे पेढा आहे सगळे. बघा बाया, आपल्याला हे बघ पेढा सगळे
कचोरी सारखं नाही ते.
पेढे पेढे
पेढे आहे आपल्याला.
काय आहे छकुली ह्याच्यात?
पेढा.
पेढा.
आमच्या छकुलीच्या आवडीचा पेढा.
हा, अरे वा, जादू मंतर वा.
पेढा आला छकुलीला आज.
बोला बेडा बिना बेडा.
पेढे निघाले. घे छकुले, घे घे घे.
हा
तुला काय खायचे तेवढे घे.
नको, तुझं आठवण दे, तुझं आठवण दे.
गाग घे छकुले. आ आईच्या हाताने घ्यायचं.
नको. हा बर ना.
माझे लेकरं लय हुशार आहेत हा, हात घालत नाहीत. बास का छकुले? माय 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 माय, घ्या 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 घ्या, पाडू नका.
हा पडला, पडू नको.
हा, त्या ताईला म्हणावा लय लय आशीर्वाद, धन्यवाद म्हणावा,
हा, लय लय आशीर्वाद, लय लय आशीर्वाद, धन्यवाद.
धन्यवाद म्हणावा, धन्यवाद.
धन्यवाद, खूप आशीर्वाद.
खूप छान पेढे पाठवले ताई तुम्ही आमच्या आजी लोकांना, तर धन्यवाद.
हा, छान पेढे.
हा
धन्यवाद.
धन्यवाद.
हा द्या घ्या.
घ्या.
हा, उजव्या हाताने. शंभो महादेवा, आज एवढ्या चांगल्या दिवशी आम्हाला प्रसाद पाठवला. राकेशला देऊन ये, राकेशला, सुशीला मावशीला, आमच्या छकुलीच्या आवडी
आम्हाला पेढे पाठवल्याबद्दल खूप शुभ खूप धन्यवाद.
इकडे ते भंडार.
भंडार दादांना द्या.
आम्हाला पेढे पाठवल्याबद्दल खूप आशीर्वाद आणि धन्यवाद, शुभेच्छा.
आणि अजून एक गिफ्ट आहे ना, अजून एक गिफ्ट आहे.
ते एक काय लाडू आहे
हा, अजून एक गिफ्ट आहे, अजून राहिले.
दे बाई, घे घे घे. बघा बघा, पेढा आला.
पेढा आला पेढा.
हा
काय बाबा पेढे. हा पेढे.
दे बाबा.
हा
तुम्ही खा.
आता तुम्ही खायचं
मी पण खा,
रोज दादा.
मॅडम.
दादा दादा
मी पण खाऊ.
रोहन दादाला द्या.
दादा दादा दादा.
नको बाई.
रोहन
दादाला
त्यांना
रोहन दादाला.
खाऊ घाल. हा, आणि
हा तू पण
त्यांचं मन समाधान, आपल्यासारखं समाधान.
आई.
छकुलीला आणि बा.
अजून काय लाडू आहे का बालुशाही? बघ.
लाडू आहे का बालुशाही? आता बास की छकुले ग,
नका बाबा,
आता बास म्हणा.
बस.
आता काय आहे अजून?
राहून दे आता ते करून.
हे बघायचं नाही का?
हा हे बघायचं बालुशाही
बापरे, बालुशाही नाही आता, आता
नाही.
बालुशाही नाही,
संपली बालुशाही.
मग काय
आता लय मस्त आहे.
लाडू
नाही
लाडू लाडू असेल शंका याचे
हा
लाडू पण नाही.
शेंगदाण्याचे.
नाही, बेसनाचं लाडू.
हे बघ,
पण आज उपास आहे छकुली. साड्या.
काय साडी.
साडी आहे ग आमच्या आईला.
आईला नाही, तुला पाठवले,
मला नाही, तुला.
तुला पाठवले. तर ताई खरंच तुम्ही खूप छान आज इथं राहणाऱ्या आजी आजोबांना म्हणजे आजींना पाठवले, गळ्यातलं पण पाठवले.
हा तुला सांगितलेल्या गळ्यातला वगैरे पाठ.
छकुले बघ गळ्यातलं किती छान पाठवले.
हो हा तुझं हा घाल तुझं हाताने.
घालायचंय लगेच तुला? माय ग, माझ्या हात अगं हाय की गळ्यात, तरी घालू? बरं घालते बाई.
हा घाल, तुझं पण आहे.
मा माझं पण आहे आणि त्या ताईंचं पण घालते. घे बाई, किती नटा वाटतो काय माहित बाई छकुले तुला.
बघा ना, बघा बघा
हे आमची छकुली कशी दिसते बघा.
बघा बाई, बघा
छान छान दिसते.
छान
बघा बघा.
सुंदर सुंदर सुंदर.
हा, चांगलं आहे ना? साडी नेसायचं.
हा, साडी नेसायची. तुला साडी घे.
हा, छोटी.
जम्पर.
हा, जम्पर घे.
हा, जम्पर कोण शिवते?
तुला शिव घे, तुला शिव आपण सांगू कुणाला तर शिवायला.
मग तूच टाक.
हो, टाकू, तुझ्यापाशी ठेव.
माझ्या पाशी कुठं ठेव आहे?
तुझ्या पैसे.
तर आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजींना सगळ्या ताईंनी साडी आणि चकुलीच्या गळ्यामध्ये बघू शकताय तुम्ही, हे सगळ्यांना माळ पाठवल्यात आणि खूप सुंदर साड्या पाठवल्या ताईंनी.
हो हो.
तर ताई तुमचे खरंच खरंच मनापासून धन्यवाद. खूप मस्त साड्या पाठवल्या तुम्ही यांच्यासाठी. आणि आता यांना एक ब्लाऊज शिवून घेईल मी कुणाकडून तर छानपैकी, म्हणजे आपल्याला सणावाराला घालता येईल.
हम्म. हा बा पाडवाचं पाडवा येतो ना.
हा, पाडव्याचा?
हा हा, पाडवा.
बर बर, पाडव्याला आता आलाय पाडवा जवळ,
हा, जम्पर
हम्म.
पाडव्याला आपण.
शिवायचं.
हा, हे तुझी साडी, परकल पण घेऊ आपण माझ्यापाशी.
फाडकर. ते कुठं ठेवू मी? तुझ्या पैसे ठेव आई.
बर, तर सगळ्यांना साड्या एकसारख्या आणि गळ्यातलं थोडं वेगवेगळं आहे.
बघा.
तर हे मंगल मावशीला देऊ आपण.
हा, तिला सोपतो.
मंगल मावशी छान आहे का बघा बरं, जाऊन बसा.
हा.
प्रत्येकाला साडी सारखं मॅचिंग, गळ्यातलं मॅचिंग साडी पाठवलेली आहे. किती छान तुम्हाला आजच्या दिवशी पाठवलेलं आहे. आणि का ताई खूप मस्त आहे ह्याच्यात पण.
होय.
वच्छला मावशी धरा. हा वच्छला मावशी बघा, आवडली का साडी?
छान.
जा ना आई.
आवडली का?
साडी पण छान आणि माळ पण छान.
हा, माळ पण छान आहे.
हो.
हा, ह्याच्यामध्ये सगळं पेढे पेड्याचं पाडू नको, खाली हातात तुटून सगळं पडायला.
आवडायला सगळं आवडते. दिलेलं मानाने मॅडम, हो मॅडम, दिलेलं मानाने घ्यावं लागतं.
हा, मानाने नाही, छान दिले. हे घे, हे घे.
छान दिले, नाही म्हणायचं नसतं.
छान दिलं, छान आहे, छान साडी आहे, छान.
हा, असं म्हणायचं.
सुशला मावशी
चांगली.
हे बघ,
जम्पर
आवडली का?
जम्पर शिवायचं.
हा, आता बघा कसं चाललंय इकडं काय काय. बसा घेऊन, घेऊन बसा, घेऊन बसा साड्या सगळ्यांनी.
हा मग
नाव काय सांगितलं? बलमा.
कोणच्या काय नाव आहे साडीचं?
बलमा.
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 कसं आहे, आवडलं का?
ना
होय
हो, छान आहे, आवडल्या आवडल्या आवडल्या.
आम्हाला बसत आहे बघ.
होय चकुले,
हो.
हो,
तुझी पण धर तुझ्याजवळ, गळ्यात माळ घालून बसली साडी.
हम्म, छान आहे साडी.
तुझं जर ठेव आई.
माळ माझ्याजवळ ठेवू का?
हा, नको नको, तुझं जर नको.
ते गळ्यातली माळ माझ्यापाशी ठेवू का?
हा हा ठेव.
आता राहू दे, घाल तुझ्यापाशी.
हा ठेव मग काढ. हा
हा, तुला जम्पर शिव ह्याच्यावरच.
हा ठेव ठेव.
साडी थोडी कापावी लागल तुला.
कर कर.
आणू ना परकल पण.
आता ते इंग्लिश आहे ना तुला.
पेड्याने पोट भरेल का?
हा
हा, कसा आहे ग पेढा?
मस्त आहे.
स्पेशल पेढा आहे, भारी आहे.
बा भारी हा.
तर छकुली खूप खुश आहे आणि मंगल मावशी पण. सगळ्यांना ताई तुम्ही पाठवलेलं गिफ्ट खूप खूप आवडलं आणि तुमचे खरंच मनापासून धन्यवाद की यांना एक आपण प्रेम देऊ शकतो. हीच गोष्ट यांना खूप महत्वाची आहे की यांच्यासाठी कोणीतरी काहीतरी पाठवते आणि आनंदी होतात. तर सगळ्यांना ही साड्या तर एकच नंबर आहेत, सगळ्यांना आवडल्यात आणि प्रत्येक साडीवर प्रत्येक कलरचं मॅचिंगचं तुम्ही गळ्यातलं पाठवलंय. तर त्यांच्याकडून सगळ्याकडून म्हणा धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद.
धन्यवाद.
ताईंनी साड्या गळ्यातलं पाठवलं हेच आम्हाला धन्यवाद,
धन्यवाद. आणि कशा आहेत अशा करा बरं साड्या, धरा बरं अशा,
छान छान, आम्हाला लय आवडली
सगळ्यांचा धन्यवाद तुम्हाला.
ए धरा असं साडी इकडे वचला मावशी.
साड्या.
हा, आणि खरंच पेढा तर एकच नंबर होता, छान पेढा सगळ्याला. इकडे सुशील मावशी. हा हा, पेढा तर एकच नंबर होता आणि खरंच साड्या तर एकच नंबर आहे सुंदर. तर आजच्या दिवशी मंगल मावशींकडून म्हणा ताईंनी भेट ह्या सगळ्यांना दिलेली आहे, पार्टी दिली म्हणा, प्रसाद दिला म्हणा. आज एक नंबर स्पेशल पेढा छकुलीला दिला आणि सगळ्यात खुश आमची छकुली झाली आज.
मी मी आधीच म्हणता ना, पेला आहे पेला.
हा, लगेच तिने ओळखला, पेढा आहे पेढा. तर धन्यवाद ताई तुमचे परत एकदा. चाललेला आहे मंगल मावशीचा मेकअप.
काय काय
किती पांढरं केलंय कुमार तुझ्या मैत्रिणीचं तोंड तू,
आजीने दिली.
कुण्या आजीने?
मी
पण किती पांढरं शपट केला
तिने तिने केलं ते
ते
मंगल मावशीला.
सगळं.
म्हटलं पा पावडर थोडीच लाव, बाकी टाकून माझ्याकडे नाही.
पुसा ती पावडर मंगल मावशीच्या तोंडाचं.
ते घातलं पुस्तक.
पदर घेतलाय आज मंगल मावशी.
एवढी पावडर लागली का लय पावडर.
हा हा.
हा, पदर घ्यायला आवडतो तुला?
पदर कोणी घातला ग तुला एवढ्या सगळा?
मग लग्न झालं म्हणलं पदर घेणंच भाग आहे.
काय म्हंटल? हळूहळू हळूहळू आणि ताई
लग्न
बस बस
झालं का?
झालं म्हणलं पदर घेणंच भाग आहे.
दे मग
आता बघा गेला का?
पण नीट तर पदर घे की.
नुसतं घे.
वजन नीट घ्या मग.
पाठी घे, पाठी घे, दिसत नाही तोंड.
काय तसं
बेल्ट बी लावलाय.
हा, यांनीच कुठून तरी बेल्ट आणला.
अग बाप्पा, अग बाय गे.
बेल्ट आजीला दिलता ना
कुण्या आजीला?
ह्या आजीला दिला तो हिला.
छकुला आजीला.
वाढदिवसाचा तुम्ही आणलेला.
हा हा हा.
मग तिला म्हटलं आजच्या दिवस त्यांना घालायला,
आजच्या दिवस छकुले त्यांना दिला बेल्ट.
वाढदिवसाला घालायला, हिला घालायला मंगल मावशी.
मग काय मंगल मावशी जरा पदर माग घे की बुरका तुझा.
अगं असं घ्यायचं जरा असं का?
माळवणी माळवणी.
हा असं.
हा, काय सुंदर दिसते बाई मंगल मावशी, खरंच की मंगल मावशी होय लय छान दिसते.
हा बघ.
महागटल्या कलवऱ्या लाजल्या तेवढ्या मोठ्या. आ आ भामाजी पुढे ये ग तू जरा.
हो.
आ सगळ्याचा आज मंगल मावशीचा वाढदिवस आहे, पण काही लोक रुसलेत फुगलेत, पण सगळ्याचा वाढदिवस करायचा आहे ना ग मंगल मावशी?
ती फुलवरे आली माझ्या लंगडी.
हा.
छकुले छकुली तर लय रुसली होती आज
हम्म.
ये इकडे ये,
ए,
सकाळी.
इकडे ये.
बघा कशाला रुसायचं आहे?
रुसायचं म्हणजे मला लुगडं नाही म्हणून नेसायला नाही बाय.
नाही नाही बाया, मला मला तसं नाही, मला हेच सगळं.
हे चांगलंय. मग आता नाही आणायचं छकुलीला. आ
नाही आता आज सगळ्यांजवळ नाही.
नाही नाही आणणार आता लुगडं नाही आणणार छकुली.
तू सांगते, तू सांगते.
आ तूच आणते, बघितलं का? मग काय मग वच्छला मावशी नाही घातली साडी सकाळी?
बाहेर.
आजीवर साडी घालून दमलेले आहेत, आता ड्रेस घालून तयार झाले. आता आज किती बाऱ्या मेकअप केलाय तुम्ही?
चार बारे.
अरे बापरे.
<laughs> सारखी माणसं भेटायला येत होती, सारखं खाऊ घेऊन येत होती, पेढे काय काय आणलं ग छकुले आज?
हो.
पेढे, केळा, द्राक्षे,
हा अजून?
लाडू,
हा राजगिऱ्याचे लाडू हो.
लाडू
हा.
खजूर बघा.
राजगिऱ्याचे लाडू.
हम्म खजूर.
हा हा खजूर.
आज सगळ्यांनी उपास धरलाय भोलेनाथाचा.
हा उपवास काय सगळं खाल्लं ना,
सगळं खायचं, उपास करायचं.
उपवास करायचं. हा
हा मग मंगलमावशीच्या वाढदिवसाचं काय आज? मग केक नाही
सांग.
आज माझ्या
कापू शकत मंगलमावशी आपण.
आज मंगळवारची मजा आहे,
मंगलमावशी तू खूप सुंदर दिसते, छान दिसते तू, मस्त दिसते.
मारवाडी मारवाडी
फराळाची मजा आहे.
कोण दिसते?
मारवाडी.
मारवाडी.
तुला पण असंच नटू आम्ही. हा आ
मारवाडीत असंच घालतात म्हणे.
लय खुशी कशाची बी लय खुशी आहे तिला.
लय आनंद आहे बघ की. तर आज आपल्या मंगलमावशीचा वाढदिवस असल्यामुळं सगळे एकदम आनंदी आहेत आणि भरपूर आज दिवसभर पाहुणे भेटायला येत होते यांना. आणि मंगलमावशीला तर बरेचसे फोन आले. आणि ह्याचा नंतरचा जो वाढदिवस आहे ते स्पेशल बसलेले आहेत तिकडं, तर त्यांचा आहे. बघा आताच गालात हसू येते. अरे बापरे, अरे बापरे.
अरे बापरे.
<laughs> त्यांचा पण वाढदिवस आहे जंटलमॅन. आता येणारा वाढदिवस त्यांचाच आहे आपल्या भंडारी आजोबांचा. तर त्यांचाही खूप मोठा आम्ही थाटामाटात करणार आहे. काय करायचं का? काय करायचं? हा केक आणायचा, केक डीजे लावायचा का? हा भाई का बड्डे, भाई का बड्डे.
बायका बर्थडे,
<laughs> हा <laughs>
तिला त्याला
बायका बर्थडे, बायका बर्थडे.
कसं हसायला ते, आमच्या भाईचा बड्डे करायचा आहे. मग आता आज मंगलमावशीला आम्ही केक नाही आणू शकत म्हणून. काय लाकेश, लाकेश गपच आहे बाबा.
काय मंगल मावशीचा बड्डे आहे आज.
हा लाकेशचा पण बड्डे करायचा आहे आपण. हा
विचारात बसतो काय माहिती,
काय विचारात बसतो माझा कधी कलती की ताई बड्डे?
बोलत नाही काय नाही
बोलत नाही?
बोल.
बोलतोय की खाली काम करतोय तो आता सध्या.
बोलते की.
काय काम करतोय राकेश तू?
वॉचमॅनचं
वॉचमॅनची ड्युटी करतोय राकेश.
अय्या.
ड्युटी करतो मी.
हा मामा आजी वरती आली की घंटाभर झोपायला खाली तो ड्युटी करतो.
हो.
मला सकाळी म्हणतो ताई मी पहिलं वॉचमॅनची काय केलं होतं तू?
हा.
नोकरी केलती वॉचमॅनची ताई मी.
कुठं केलती?
लेफ्ट टाऊनला गेलते नोकरी वॉचमॅनची.
लिफ्टाऊनला?
हा, मा माझ्या मावशीच्या तिथं.
होय, मग आता किती पगार देऊ मी?
हा. पग पगार नका ताई मला देऊ.
पगार नका, फुकट काम करणार तू?
ना, फुकट का तुम्ही प प पगाराची
फुकट करायलाय काम.
आणि मगाशी काय म्हणत काय?
अपेक्षा नाही ताई मला.
अपेक्षा नाही पगाराची?
नाही नाही,
बर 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 बर.
तुम्ही सांभाळता तेवढेच मला अपेक्षा आहे ताई.
अरे देवा, टाळ्या वाजवा, काय विचार आहेत. कोण म्हणतं राकेश आमचा बोलत नाही आणि कोण म्हणतं राकेश आमचा असा आहे तसा आहे. आमचा राकेश सगळ्यात हुशार आहे. काय राकेश, मंगलमावशीला म्हणा खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या.
हा, खूप फार शुभेच्छा.
आणि आज मंगलमावशीसाठी कसा केक आणलेला आहे आणि केक कसला आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे इकडं. सगळ्यांनी खरंच म्हणजे हसू नका. तर आम्ही इकडं केक बनवलेला आहे छोटासा मंगलमावशीसाठी, पण आम्ही तो कापणार नाहीये, फक्त बनवलाय म्हणजे काहीतरी तिला आज असावं तिच्यासाठी म्हणून, नाराज नको ती व्हायला म्हणून. छान बनवला मंगलमावशी,
हा, एकदम व्यवस्थित.
हो, छान छान बनवलंय पण.
एकदम व्यवस्थित. तर बघूया मंगलमावशीचा केक. तर आज आम्ही वरईचा भात आणि वरी लावलेले आहेत फळं. तर आज आम्ही असा केक बनवलेला आहे, साधा सिंपल, आम्हाला जमेल तसा. तर सगळ्यांनी आमचा केक कसा आहे तो सांगा.
छान झालं.
आणि आम्ही आज मंगलमावशीचा अशा पद्धतीने वाढदिवस सेलिब्रेट करतोय. आमचा वाढदिवस एकदम असा खूप धमाकेदार नाहीये, पण आमची मंगलमावशी आज दिवसभर आनंदी होती आणि दिवसभर मंगलमावशीला शुभेच्छा येत होत्या. त्याच्यापेक्षा मोठा दिवस नाही आजचा, खरं सांगते हाय ना.
हो.
सारखे कंटिन्यू फोनवर बोलत होती. अजून काही लोक फोनवर बोलायचे आहेत, अजून काही लोकांचे व्हिडिओ कॉल यायचे आहेत, एवढा उशीर झालाय तरी. तर मंगलमावशी त्यांना सगळ्याला म्हणावं तुम्हाला खूप सारा आशीर्वाद म्हणावं, आजच्या दिवशी मला विश केलं तुम्ही म्हण
हा, आजच्या दिवसाला तुम्ही माझा हॅपी टुडे मॅडमने साजरा केल्याबद्दल सगळ्यांना खूप आशीर्वाद.
आशीर्वाद. हा, तर मग आता चला, कापताय का केक? केक का फुकताय नुसतं?
हो.
हा फु हा फुकायचं नाहीये, फक्त मेणबत्ती लावलेली आहे.
म्हणू गाणं? नाही. चालेल.
साईडची जी केळी ठेवलेली आहे ना केळी खाली, ती तिच्या तोंडात सगळ्यांनी घालायची थोडी थोडी.
हो.
तिचा पण उपवास आहे ना. हा म्हणा, बा
बार बार दिन ये आए,
बार बार दिन ये आए, जियो हजारों साल,
ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
happy birthday to
Happy birthday.
Happy birthday मंगल मावशी. आणि चारा सगळ्यांनी तिला, ते तिकडे ठेवलेत ना मी केळीचे कट करून, ते चारा सगळ्यांनी तिला.
बर्थडे मंगल मावशी.
हा, सगळ्यांनी खाऊ घाला तिला. हा हा, हळूहळू घाला सगळ्यांनी.
हे एकदम चोथा घेऊ नको, एक एकच घाल.
हे चोथा नाही घ्यायचं, एकच
हा, एक एक घाला.
सगळ्यांना पुरली पाहिजे.
आशीर्वाद द्या तिला सगळ्यांनी.
आमचे आशीर्वाद तुला. हा, भरभरून आशीर्वाद. बडकडे येणार तुझा वाढदिवस.
मंगलमावशीला दात नाही तर म्हणून आहे ना मी सगळ्याला केळी आणली इकडं, केळी सगळ्याला कट करून.
आशीर्वाद मंगल तुला.
आशीर्वाद द्या.
तू आशीर्वाद द्यायचा असते का तिला द्यायचा असते? हा, बरोबर. छान. तर मंगलमावशी अशीच आनंदी राहा, खुश राहा. खुश आहे ना तू?
हा.
तुझ्यामुळे आज सगळेच खुश आहेत. तर म्हणा एकदा, परत एकदा म्हणा, मंगलमावशी तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
मंगल
असं म्हणलं की एकदम मंगलमावशीला असं भरून येतं सगळं.
आनंदात असते.
आनंदात असते.